नरसिंहवाडीतील रक्तदान शिबिर संपन्न, 100हून अधिक रक्तदात्यांचा सहभाग. नरसिंहवाडी येथे कै. अशोक पुजारी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. स्वर्गीय अशोक पुजारी यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी व सामाजिक बांधिलकी जपत या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आचार्य श्री तुलसी ब्लड बँकेतर्फे रक्तसंकलन करण्यात आले. रक्तदानाच्या या उदात्त कार्यात सहभागी होण्यासाठी रक्तदात्यांनी शिबिराच्या ठिकाणी गर्दी केली होती. तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांच्यापर्यंत अनेक उत्साही नागरिकांनी रक्तदान केले. आयोजकांनी रक्तदात्यांसाठी योग्य ती सर्व व्यवस्था केली होती. डॉक्टरांचे पथक व आरोग्य कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलन करीत प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोपहार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. प्रारंभी अशोक पुजारी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना चेअरमन हर्षद पुजारी म्हणाले, कैलासवासी अशोक पुजारी यांचा सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत आम्ही हा उपक्रम आयोजित केला. 100पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. यावेळी संयोजक हर्षद पुजारी, मंगेश पुजारी, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सरपंच चेतन गवळी, विनोद पुजारी, शशिकांत कोडणीकर, राजू पुजारी, अभिजित जगदाळे, बाळासाहेब बरगाले, किरण मुडशिंगे, उदय शिर्डीकर, सागर धनवडे, शहानूर शेख, दिगंबर शेलार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
दत्तराज समूहाचे संस्थापक अध्यक्ष माझे वडील श्री अशोक जनार्दन पुजारी यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व आमचे संचालक मंडळ, सर्व सल्लागार, सर्व कर्मचारी वृंद, तसेच सर्व सभासद, गावातील ग्रामस्थ, पत्रकार यांच्या सर्वांचा, तसेच तुलसी ब्लड बँक यांचा मी आभारी आहे. आणि असे सहकार्य चालू राहू देत आणि इथून पुढे कायम आपले जे सामाजिक उपक्रम आहेत दत्तराज परिवारामार्फत राबवले जाणारे, ते असेच या पद्धतीनं चालू राहू.